नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आत्ता 4-5 दिवस झालेत आपण गावी राहिलो आहे आणि आता आम्ही आज निघणार आहे परत मुंबईला जायला. तर चला, सगळे रेडी झालेत, मी पण रेडी झालो आहे. तर जाऊया नाश्ता करायला. चला, सगळ्यांचा निरोप घेऊया आपण, मामा मामींचा वगैरे, आणि निघूया. बॅग वगैरे पॅक केली आहे आणि गाडीवरती आम्ही वरती ठेवलेत सगळ्या बॅगा वगैरे, कारण बसायला जागा नाही होणार. आता येताना आम्ही 1, 2, 3, 4, 6 जण होतो, आता 7-8 जण झालो. मामी, मामा येते. आणि शाळेत नाही गेली वाटतं आज. अरे हां, आज संडे ना.
रविवार नाही. संडे बंडे.
मामा काय करतायत? कोंबडी म्हणजे ही ही आणि अच्छा,
हा. हा, ती बघ पोरकरी.
ती काय करते?
ती पिलकरी कोंबडी कोंबडी.
अच्छा, पिल्लडा गेली तिने.
तिला काढला ना तिने परवा.
हे वाव,
ती आता गेली ती कशी येते बाहेर.
या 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 या, एक मिनिट हा.
ती आतमध्ये गेली पत्र्यात. तुझं ना बोला.
किती पिल्लं टाकले तिने?
पाच पाच.
बापरे, वाव,
पाच पाच. किती पोरा 11 ठेवली.
किती क्यूट क्यूट दिसतंय बघा,
पांढरी पांढरी.
मस्त आहेत रे. ते माहिती आहे, ते मुंबईला मिळतात ना छोटी कलरिंग कलरिंग, तशा प्रकारमध्ये आहेत.
हा हा हा, पण ती कशी जरा मोठी असतात, ही जरा लहान आहे कोंबडी.
हा, हे ये बाहेर, आम्हाला बघायचं ये. नाही येत? आणि तू तरी बाहेर काढ त्यांना.
तू आहेत ना
आल्या आल्या, बाहेर आल्या, बाहेर आल्या, बाहेर आल्या.
बाबा बाहेर गेली तर काढू घालायन तर जातील कुठकी.
मस्त घातल्या रे त्यांनी.
पेन घेऊन पोइंडी कवटा गेला ना नाही ते.
तिच्या कलरचा एक पण नाही मला वाटतं.
ती आता मग होतील कोण होणार
व्हाईट आणि हे काळे झालेत.
ती काली आहेत ना, ती झाली तर होतील.
काय नाव आहेत?
येऊ नये घरात.
काय नाव आहेत?
पिंटू पिंटू.
चिंटू पिंटू,
बारसा नाही पिंटू पिंटू. सोनिका सोनिका.
सोनिका.
ती फिरून आता वाट लागली.
कडक.
सगळे आग्रह ना सगळी का खरी टाकील वाटोल करून घाण.
ए थांब, हे बघा, इथे बघा, झुला आहे, झुला मासे पकडायचा. झुल्याने मासे पकडायला येत आहे. बघा, असं ह्याला शिसे लागलेले आहेत, हे शिसे आहेत.
वजन आहे मामा याला. मामा याला वजन किती असेल तरी पण? अर्धा आहे, मला 1 किलो वाटतंय. तर इथे आपली गाडी आलेली आहे, वरती सामान ठेवलं आहे. आलो आलो, चला मा, बाय बाय. चला नाही, बाय. चलो मामी, येतो. चला, कोण कुठे बसले जरा बघू दे.
चला बाय बाय मामा, बाय.
हां, तू तर फिक्स आहे. हां, या साईडला वहिनी बसल्यात पुढे.
ही माझी टेम्पररी असू शकते.
आणि अरे यार सायमन पाठी बसायचं ना यार. हे खोल ना आता. मध्ये श्रेयस बसलाय आणि पाठीमागे अनिल दादा आणि भावेश बसलाय. चला,
टी शर्ट पण
या दोघांची भांडणं चालू आहेत जागेवरून. ए दा, काय आलं?
अरे हा पण माझ्या जागेवर येतो हा.
हे बघ बघ, माप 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 इकडे, माप बघ इकडे.
एक तर दोघं बसलोय तरी पण तिसरी जागा पाहिजे.
हे सांगा, कमेंट करून सांगा कोणाची साईज मोठी आहे.
अरे साईज असू दे, पण तुझ्या मांड्या मोठ्या आहेत ना, पण हे काय आहे?
बंद बसायला येतो.
बघ तर.
बारीक 70 किलो.
नाही रे, 85 85 86.
क्रिशला द्या.
तर आज आम्ही निघणार नव्हतो, उद्या निघायचा होता, पण ह्या एका माणसामुळे आम्ही आज निघालोय. हा झोपलाय, ह्याला बघायचं होतं गाडीतून, बोलतो रस्ते बिस्ते बघायचे आणि सगळं बघत जायचंय. तर येताना हा बसने आलेला आणि रात्रीचा आलेला, त्यामुळे त्याला काय दिसलं नाही. आता दिवसा चाललोय तर झोपलाय. हा पण झोपलाय.
त्याला आता चॉकलेट बनवतोय मी.
ठीक आहे,
त्याने काल ह्याला चॉकलेट बनवलेलं.
हा मला
हट यार.
ऐसा कौवा दिमाग है उसका भाई.
नाही, माझा हात लागला त्याला. पागल.
पाऊस येणार आहे मजबूत.
तुमच्या लक्षात होतं? सुनीला मला घालावं लागेल.
हा बघा, हा माणूस सारखा झोपेला झोपलेला असतो, हा झोपला नाही आज. हा बघ, हा न झोपणारा झोपलाय. याची व्हिडिओ काढता हा बोलायला मी झोपलत नाही म्हणून. मला वाटतं ही जागाच ती आहे, तशी आहे झोपाळू. जो जो बसतो तिथे झोपतो.
घोरतोय
गोरतोय जबरदस्त, म्हणजे चांगली झोप लागली याला.
घोरतोय.
पण मोबाईल काय हातातून सुटत नाही त्याच्या.
करताय?
हे काय कर चालू आहे.
बॅग घेते.
चिपळूणला पोहोचलो आता आपण, चिपळूणला.
हॅलो, हा बा, चिपळूणला येता.
तर आत्ता आम्ही आलो आहे खेड आंबे गाव इथे. हे गाव आहे सायमंडचं आपल्या. तर आता सायमंडच्या घरी चाललो आहे. त्या गावी कोण नसतं. हा वाडा टाईप वाटतंय बघ, जुना वा बघ.
मला असं राहायचं आहे, म्हणजे एक दोन दिवस राहायचं आहे.
हे आलं आपलं सायमंडचं घर.
एवढा मोठा आहे तर.
पेरू आलेत बघ झाडाला, केवढे मोठे आहेत बघ. वरती बघ, हा बघ इथे बघ दोन आहे बघ. हा, हे बघ दोन.
कच्चे आहेत हा काय, हा त्याच्यावर मोठा आहे.
त्याच्यापेक्षा तो मोठा आहे. कच्चे आहेत. आबा आबा पिपीला इथे खाऊन टाक.
घालताय शिव्या याला.
हो, हे उघडे.
याच्या गावचं मंदिर बघा किती मस्त आहे. वाव, कळस बघा किती मोठं. आपण आलोय आता सायमंडच्या गावी आणि तिथे मंदिरामध्ये हे श्रीदेवी भैरी कोटेश्वरी मानाई देवीचं मंदिर आहे. भरपूर मोठं मंदिर आहे. Konkan railway, Konkan railway, Konkan railway. तर आपण आलोय माणगावला आणि आपला फेवरेट स्पॉट आहे हॉटेल कोकण क्राऊन. तर इथे गाडी लावली आपण आणि आतमध्ये जाऊया आता, चला. तर इथे आपण प्रॉन्स थाळी मागवली आहे आणि वहिनी व्हेज थाळी खात आहेत. तर लाईनीत बसलो आहे आम्ही. इथे प्रॉन्स थाळी आली आहे दोघांची. आणि हा तुम्ही चालू करा.
चालू कर. अबो लाईन लागली रे.
आणि हा इथे पॉपलेट फ्राय मागवले होते दोन, तर ते व्हिडिओ काढता नाही आले कारण एवढी भारी दिसत होती, तर मग व्हिडिओ काढायचंच राहिलं.
इथे वाजणार.
चला आता आपण जेवूया, या जेवायला.
ज्यांनी पण चायनीज मागवलं ते आमची थाळी मिस करतायत. हा
मिस नाही करता, इकडे कलेक्ट झालाय तो.
हा हा बघा, जेवलो आम्ही पद्धतशीर मस्त. खूप टेस्टी होतं जेवण. तुम्ही पण या इथे, खूप टेस्टी असतं जेवण इथे. तर चला निघूया आता. आपण आता पाली मार्गे निघतोय, एक्सप्रेस हायवे पकडणार आहे. इथे पाऊसच नाही बघ ना, आणि आपल्या इथे पाऊस पडतोय बोरिवलीला. आम्ही आलोय साईधामच्या इथे आणि आता अनिल दादा गाडीवरतून सामान काढतोय एक एक. चला, हे लोक आता रिक्षाने चाललेत तिघं पण. बाय बाय दादा. हा, तर आपला देवीपाडा स्टॉप आलाय. वहिनी बाय, मजा आली का तुम्हाला?
बाय बाय. हो खूप.
चल पन्या, बाय बाय. चल.
बाय.
काय आलं, काय आलं, काय आलं सांग, काय झालं, काय झालं? अरे काय झालं?
पप्पाची आठवण आली.
हा काय झालं? येतोय ना मी. काय आलं हिला?
पप्पाची आठवण येते.
अरे थांब, काय झालं?
पप्पा पाहिजे.
अगं माझं बाळ, ये चल ये ये.
आता आलाय पप्पा.
फायनली पोचलो घरी. आणि हे बघा, रडून रडून दमली. बोलतात ना मुलींचंच प्रेम असतं बापावर, बापाचं प्रेम मुलींवरच असतं. करून गप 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 ना माझं बाळ, गप गप गप, मी आलोय ना आता, गप गप गप. तर मी पोचलोय आता घरी. भरपूर मजा आली 4-5 दिवस आणि एन्जॉय पण केला दादाचा बड्डे. आणि हे बघा ह्या आल्यात, ते आरोही पण आले. हा, सकाळी 11 वाजले निघायला आम्हाला आणि आत्ता 11 सव्वा 11 वाजलेत यायला. 12 तास गेला. एक तर आम बोललो संडे आहे तर लवकर पोचू, पण ट्राफिक वगैरे आणि एवढे खड्डे पडलेत रस्त्याला.
तर त्याच्यामुळे पण आम्हाला लेट झाला. तर काय नाही, एन्जॉय वगैरे करत आलो आम्ही. पण इथे जेव्हा मुंबईमध्ये आलो तेव्हा ट्रॅफिक भेटली आणि पाऊस पण मध्ये मध्ये भेटला आम्हाला. तर ठीक आहे, ही व्हिडिओ इथेच एंड करूया. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघतात, व्ह्यूज पण आम्हाला येत आहेत 5-6 हजारच्या वरती, पण सबस्क्रायबर कमी होत आहेत. तर तुम्ही सबस्क्राईब करा, तर असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवू या व्हिडिओ काढून. तर चला, बाय, गुड नाईट.